आज आपण बनवतोय नारळाचे लाडु। हे बघा, अतिशय बनवायला सोपे आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Harshada's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 1 चमचा आपण तूप घालणार आहोत याच्यामध्ये. तूप आपला वितळलंय. आता आपण 2 कप डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. ते छान आपण मीडियम गॅसवर आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी ना आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, म्हणजे अगदी असं माव्यासारखे लागतील. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. आपला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 कप दूध घालणार आहोत. दूध देखील आपण परतून घ्यायचं छान 1 मिनिटभर. जास्त वेळ लागत नाही रेसिपीला, फटाफट होतात. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. हे बघा, आपण 1 कप साखर घालून घेऊया याच्यामध्ये. साखर देखील आपण परतून घ्यायची आणि गॅस आपल्याला स्लो ठेवायचे. व्यवस्थित आपण साखर परतून घ्यायची. आपण जर पिठी साखर घातलं तरी चालेल, पण पिठी साखर कशी लगेच मेल्ट होते ना, आणि ही आपण जे चहाला वापरतो साखर ती कशी जाडी असते ना, मग ती विरघळायला वेळ लागतो. मग अगदी व्यवस्थित ते मुरत मुरत छान आपल्या खोबऱ्याला लागते आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. आपल्याला ना पांढरे शुभ्र लाडू हवेत, नाहीतर काय होणार, थोडेसे जरी करपले ना म्हणजे लाल रंग, त्याचा रंग चेंज होईल आणि लाल रंग येईल त्याला. खोबऱ्याचे असे पांढरे शुभ्र कसे छान वाटतात ना आपल्याला खायला. आपले साखर मेल्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, ते आहे दूध पावडर, मिल्क पावडर घालणार आहोत आपण याच्यामध्ये. ते ऑप्शनल आहे, घातले तरी चालेल, पण घातले ना जर आपण याच्यामध्ये मिल्क पावडर तर अगदी असे म्हणजे पेढे खातो ना, म्हणजे मलाई पेढे वगैरे कसे खातो ना, तसं एकदम टच येतो त्याला. आणि आपण याच्यामध्ये वेलची पावडर नाही घालणार आहोत, कारण आपल्याला असं खोबऱ्याचाच फ्लेवर पाहिजे ना. जर वेलची पावडर टाकले तर खोबऱ्याचा फ्लेवर थोडा कमी होईल आणि वेलचीचा फ्लेवर येणार ना, म्हणून मग आपल्या ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर नाही घालणार. जर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच वेलची पावडर याच्यामध्ये घाला.
मिल्क पावडर घातले ना की 2-3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं छान. आता आपला रेडी झालेला आहे. बघा सुकलं एकदम मस्त असं. आता काय करायचं, थोडासा ना गोळा असा ह्याच्यावर घेऊन बघायचा आपल्या डिशमध्ये, म्हणजे जर गोळा वळत असेल ना तर आपला रेडी झालेला आहे. थोडं गरम आहे बघा, व्यवस्थित गोळा येतोय. हो, थोडा येतोय, अजून थोडा आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. हे बघा व्यवस्थित येतोय तसं, पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया जरा. गॅस मी स्लोच ठेवलाय. आपल्या लाडूचं बॅटर झालेलं आहे. मी गॅस आता बंद करते, पण जरा 1 मिनिटभर कढईतच ठेवते आणि त्याच्यानंतर आपण ताटामध्ये काढून घेऊया. जरी कढईत ठेवलं ना तरी ढवळत राहायचं, कारण काय माहिती आहे मी गॅस बंद केला आहे. हे बघा पाहू शकता, म्हणजे कुकिंग प्रोसेस चालू असते ना, कढई गरम असते त्यावेळेला, म्हणून असं जरा ढवळत राहायचं. आता आपला 1 मिनिट झालेला आहे. आता मी ताटामध्ये काढून घेते आणि गार करून घेते, मग लाडू वळून घेऊया आपण. हे बघा मी खाली काढून घेतलंय ताटामध्ये. आता थोडं पंख्यावर ठेवते 5 मिनटं, म्हणजे जरा गार होईल ते, आणि मग आपण लाडू वळून घेऊया. थोडं मी नारळाचा चुरा पण घेतलेला आहे, सुका आहे तो, त्यात आपण काय करणार आहोत तर मस्त असं आपलं बॅटर गार झालेलं आहे. जेवढ्या आकाराचे आपल्याला लाडू हवेत ना तेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि असं छान वळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने वळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मस्त असा लाडू आपला तयार झाला आहे. तर काय करायचं, ह्या सुका नारळ आहे ना त्याच्यामध्ये असं आपला घोळवून घ्यायचं, असं बुडवून असा अतिशय सुंदर असा आपला लाडू तयार झालेला आहे.
बघा अतिशय सुंदर असं आपल्याकडे द्रोण आहेत असे. हे बघा, वाटतात की नाही मिठाईवाल्यांकडून आणल्यासारखे अतिशय सुंदर असे लाडू. आता आपण हे सगळे लाडू करून घेणार आहोत. 2 कप आपण नारळ घेतला होता, त्याचे एवढे लाडू झालेले आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि रेसिपी बनवायला अगदी सोपे आहेत लाडू, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.